सुनबाई, अगं ए सुनबाई, आवरलं का नाही तुझं काम? किती काम करते बास आता, चल बस थोडं आता, मस्त काम झालंय तुझं. हा इकडे मी काय म्हणते ऐक.
काय हो सासूबाई?
अगं ऐक जरा.
आले आले, थांबा 5 मिनिटं.
काय नाही, मी म्हणत होते अगं माझ्याकडं नाही का या सोन्याच्या बांगड्या, थांब तुला दाखविते हा.
अयो, सोन्याच्या बांगड्या? अयो, दाखवा ना.
अगं ओके, सोन्याच्या बांगड्या आहेत ना, तर मी कधी घालणार आहे? अगं मग तूच घेऊन जा.
बरं बरं.
हा घाल, तुझ्या हाताला येते ना अगं.
हो चालेल ना.
हा आता काय माझं वय झालंय आणि आता मी कवर आहे सोनं नाणं घालून मिरणार आहे. हा तूच घाल. हा छान दिसते ना तुला. हा आणि ऐकते, माझ्याकडं नाही का ते एक नेकलेस आहे बघ, दोन आहेत अगं. हा ते बी घेऊन जा. हा काही नाही, मला लागलं ना तर मी तुझ्याकडून घेईन मागून, मला जर कधी घालू वाटलं ना तर मी घेईन तुझ्याकडून मागून. हा थांब तुला दाखविते हा मी.
दाखव बरं आधी मला कसे बघू द्या.
हा हो हो हो, हे बघ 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 बघ, असं आहे बाई. हा चांगलं दिसन सोन्याचं एकदम. हा आणि हे बी घेऊन जा, हे तर लई भारी दिसन अगं तुला. कानातले पण आहेत ना. हा तुमच्या पोरींचं कसं आहे, मॅचिंग मॅचिंग लागत बाई, कानातले बिनातले. हे काही कानातले बी आहेत. हा घेऊन जाई, मी कधी घालणार आहे आता, माझं वय झालंय आता. कवा ते मी काठपदराच्या साड्या घालून मिरवीत बसायचे, तुम्ही पोरी सुरी घालता तरी त्या साड्या बिड्या. हा बघ. हा लय जुना पॅटर्न नाही अगं, नवाच पॅटर्न आहे. हा मस्त दिसन तुला. आणि अजून एक योगी ती बी घेऊन जा अगं. मी कवा घालायचे अगं ते जड बाई, ते लई मरणाचं जाड दिसतं मग तिच्यात, काय ते मला सोसत नाही बाई. एक तर किती का मला माझा जीव जड झालाय आणि त्या दोन साड्या घालायच्या, दोन म्हणजे आहेत अजून अशा काठपदराच्या, ह्या दोन जा घेऊन तुला, आणि बघू त्यातल्या काय आवडल्या तर त्या बी देईन मी तुला काढून. बरं मी काय विचार करीत होते, तुला लई कामाचा व्याप पडतोय ना ग, मग आपण काय करू एक आहे ना कामवाली लावू आता. हा ती काय करीत जाईन, तू स्वयंपाक करीत जा आणि ती आली का भांडे आणि फरशा करून जात जाईल. हा मग काय तुला जरा लोड कमी होईल. आता माझे गुडघे दुखत आहेत बाई, मला नाही होत काम. तू तरी कवर करणार, पोरांचे डबे करायचे, नवऱ्याचा डबा करायचा, माझं चहा पाणी यांचं, आणि आता आम्हाला बी नाही काम होत, आपण एक कामवाली बाई लावून टाकू. अगं आणि तू काय म्हणत होती ती कपडे धुवायला अजून काहीतरी मशीन भेटती. हा तू म्हणली ना सगळ्यांनी घेतल्यात, आपण घेऊन टाकू एखादी, मी सांगते त्याला आता. हा कामावून आले ना मी सांगन त्याला, अरे तिला लई काम पडत आहे.
ती कवर आता तिच्या हाताला पर दुखते ना हात, ते मनगट दुखून येते न परत त्याला सांगते मी समजून. हा, ती वॉशिंग मशीन का काय म्हणली ना तू? हा, ते बी घेऊन टाक. हा, आता पगार झाला का घेऊन टाक, त्याला सांगते मी समजून. हा, आणि मला सांग, चहा करते का ग थोडासा मला? हा कर, थोडा चहा कर, लई दमल्यावानी झालं बाई, जीव माय थकलाय बाई पार. तू एवढ्यात लई साड्या घालती ग, ड्रेस घालीत जा ना कधी कधी. तू पहिलं ड्रेसच घालायची ना बघ, लग्नाच्या आधी तुम्ही पुरी ड्रेसच घालता, पण इथं आल्यापासून बघते बाई तुला मी नुसती साड्याच घालती. तुला कंटाळा येत असं ना ग. एक काम कर, आता आहे ना मीच बाजारात जाते आणि तुला ते काय ते टॉप का काय ते आणि ते लेगिन्स आणि एक एक त्याच्यावर एक ओढणी बी घेऊन येते. हा हा, दोन तीन आणले होते ना आता ना, मग नंतर बघू आपण परत.
हो चालेल ना सासूबाई.
अगं आणि तू परवा दिवशी काय म्हणत होती ग मला, तुझे लय केस गळत आहेत.
हो ना.
गळत आहेत व्हय? थांब थांब, आपण दोघी जाऊ आणि ना डॉक्टर जाऊन चांगली ट्रीटमेंट घेऊ. मी सांगते डॉक्टरला. हा, तिथं आल्यावर डॉक्टरला आपण सविस्तर सांगू की ना केस गळत आहेत, तुला ताण घेते बाई डोक्याला म्हणून तुझे केस गळत आहेत. माझे बघ आज मी किती म्हातारी झाली तरी बघ माझे किती काळे भोर केस आहेत, नाही तर तुमच्या आताच गळायला लागले बाई. एवढा ताण नाही घ्यावा डोक्याला, ती एवढं एवढं डोकं आणि त्याच्यावर किती ताण द्यावा. काय बाई तुमच्या आजकालच्या पोरींचं लई अवघड आहे, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीचा ताण घेता तुम्ही. आणि सुनबाई आता लई दिवस झाले ग तू माहेरला नाही गेली, तुला जाऊ वाटत असेल ना ग? हा, 4-5 महिने होऊन गेले ना तू माहेराला गेली नाही. तू आता एक काम कर, आता तू आहे ना हा बॅग बिग भर तुझी आणि ना ठेव, मी ना तुझ्या आईला फोन करून सांगते, तिला लई कंटाळा आलाय आता इथं सारखं किती दिवस राहीन ती, तिला थोडं आहे ना माहेराला न्या आणि ना मस्त मूड फ्रेश मग करून ये तू. हा, म्हणजे निवांत राहशील. हा, इथलं काय टेन्शन न घेऊ, इथलं मी आहे ना करायला, इथलं काय टेन्शन घेते तू, ह्या टेन्शननी तू केस गळून चाललेत. हा, नाहीतर काय.
बरं बरं चालेल ना.
जा तू निवांत राहा मस्त 15 दिवस. हा, इथला लोड नको घेऊ अजिबात, इथलं मी बघन सगळं. हा, तुझ्या सासऱ्यांचं का? हा, मी करीन सगळं त्यांचं, तू नको लोड घेऊ. हा, डबे पण देईन मी त्या तुझ्या नवऱ्याला देईन आणि तुझ्या पोराला, त्याला नको नेऊ, त्याची शाळा चालू आहे आता तर. हा, 10-15 दिवस राहून ये तू निवांत मस्त, तुला बी छान वाटन मग. हा.
अयो, हे तर स्वप्न आहे. मला वाटलं खरंच आहे. तरी म्हणलं सासूबाई एवढ्या कस काय सुधारल्या, कधी नाही सुधारायच्या त्या. जाऊ दे, पण स्वप्नात का होईना पण मग सुधारलेल्या बघून बरं वाटलं होतं. पण नाही सुधारायच्या ह्या. मला वाटलं खरं सुधारल्या, हे तर स्वप्न आहे.